हृदयस्पर्शी कथा. आज ऑफिसमधून लवकर घरी आलो होतो. आज मूड चांगला होता. येताना बायकोसाठी गजरासुद्धा घेऊन आलो होतो. आल्यावर दारावरची बेल वाजवली. बायको जरा तनतन करतच आली आणि दार उघडून पाय आपटतच किचनमध्ये निघून गेली. मला भारी नवल वाटलं. एरवी दार उघडल्यावर हसून स्वागत करणारी बायको आज काही कारण नसतानाही अशी का बरं वागत असावी? मी आपला अंदाज बांधत होतो. सकाळी बरी होती जाताना, छान हसून बाय केला होता. अचानक काय झालं हिला? स्वयंपाकघरातून जोरजोरात भांडी वाजवण्याचा आवाज येत होता. मी मात्र परिस्थितीचा अंदाज लावत गप्प बसलो होतो. शेवटी बायको पाण्याचा ग्लास घेऊन आली. माझ्याकडे अगदी जळजळीत कटाक्ष टाकला. मी मात्र तिच्याकडे पाहून घाबरलो, पण मी घाबरलोय हे तिला दाखवले नाही. आणि मी तिला विचारले, आज काय विशेष? अशी रागात का दिसत आहेस? रागात नाही असणार तर काय? इतके दिवस झाले आपल्या लग्नाला, आजवर मला एखादे गिफ्ट तरी दिले आहे का तुम्ही? बायको जरा तनतन करतच म्हणाली. पण तू आजवर जे काही मागितले ते दिलेच ना मी तुला. कधी कधी थोडा वेळ लागतो, पण हवं ते देतोच की मी. आपला बचाव करत म्हणालो. पण मी मागितल्यावरच देता ना? कधी काही स्वतःच्या मनाने आणलं आहे का माझ्यासाठी? अगं, आपलं नवीन लग्न झालं होतं तेव्हा मी तुझ्यासाठी छान माझ्या आवडीची पोपटी रंगाची साडी आणली होती. तुला अजिबात आवडली नव्हती. दुसऱ्याच दिवशी सकाळीच मला साडी बदलून द्यायला पाठवलं होतंस तू. मी अर्धा तास दुकानाच्या बाहेर उभा राहून दुकान उघडण्याची वाट बघत होतो साडी बदलून घेण्यासाठी. तुमची चॉईससुद्धा तशीच आहे ना? बायकोसुद्धा माझीच चॉईस आहे हे ती बहुतेक विसरली. तुमचा आवडता रंग कोणता तर पोपटी. निदान तो तर बायकोला शोभेल का याचा विचार तरी करायचा असता. मुळात पोपटी रंग तुमचा सर्वात आवडता रंग आहे याचंच मला नवल वाटलं. बायको म्हणाली. म्हणूनच तेव्हापासून मी स्वतः तुझ्यासाठी काहीच घेत नाही. नेहमी तुला सोबतच घेऊन जातो. पण मला वाटलं ना की तुम्ही माझ्यासाठी कधीतरी सरप्राईज म्हणून काहीतरी आणावं. अगं, पण तुलाच माझा चॉईस आवडत नाही तर मी काय करू? मग माझी आवडनिवड जाणून घ्यायला ना हवी तुम्ही. हे काय सुचलं आज अचानक? आजवर तुला काहीच प्रॉब्लेम नव्हता आणि नेमकं आजच का सुचलं हे सर्व? हो, बरोबर आहे तुमचं. आजवर तुम्ही माझा विचारच केला नाही आणि मी मात्र दिवसभर फक्त तुमच्याच आवडीनिवडीचा विचार करते. काही झालंय का आज? तुझा मूड इतका खराब का आहे? मी विचारलं. बरं, बायको आज जरा वेगळ्याच मूडमध्ये होती. आजवर नोटीससुद्धा केल्या नसतील त्या सर्व गोष्टी तिने उकरून काढल्या होत्या.
काय तर म्हणे रोमँटिक नाही, मैत्रिणीचा नवरा तिला नेहमी सरप्राईज देत असतो. पुढचा अर्धा तास नुसती माझ्याशी भांडत होती. शेवटी ती बोलायची बंद झाली. मी मात्र सर्व काही निमूटपणे ऐकत होतो. त्यानंतर घरात बराच वेळ शांतता होती. आम्ही दोघेही एकमेकांशी काहीच बोलत नव्हतो. आम्ही दोघेही जेवायला सोबतच बसलो, पण एकमेकांशी न बोलता कसेतरी दोन घास गिळले आणि मी उठलो. आज लवकर झोपायला आलो होतो. मला बराच वेळ झोप लागली नाही. मी सारखा विचार करत होतो की आज हिला काय झाले, कारण तशी ती खूप समजूतदार होती. कधी भांडत नाही. एखादी गोष्ट आवडली नसल्यास ती समजावून सांगते. कधी कधी रागावते सुद्धा. पण आज चक्क भांडली ती. मी तिच्या वागण्याचा अर्थ लावत बसलो होतो. इतक्यात बायको तिची कामे आटपून झोपायला आली. माझ्याकडे पाठ करून झोपून गेली. मला मात्र नंतर बराच वेळ झोप लागली नाही. पहाटे कधीतरी माझा डोळा लागला. सकाळी जाग आली ती बायकोच्या आवाजाने. अहो उठताय ना, तुमच्यासाठी गरम गरम चहा करते. तुम्ही फ्रेश व्हा, आपण सोबतच चहा घेऊ. मी एकदम दचकून उठलो. काल तर माझ्याशी खूप भांडली आणि आज सकाळी एकदम लाडात येऊन गोड बोलते. सोबत चहा पिऊ म्हणून. मला तिच्या वागण्याचा काही अर्थ लागत नव्हता म्हणून मी गुपचूप उठलो आणि फ्रेश झालो आणि चहा घेतला. इतक्यात बायको म्हणाली, आज तुमच्या आवडीचा नाश्ता करणार आहे. सोबत आणखी काही हवं असल्यास मला सांगा. नाही, तुला जे करायचे ते कर. आणखी काही नको. ठीक आहे. एवढं बोलून बायको स्वयंपाकघरात निघून गेली. मी मात्र विचारात पडलो, हिला काय झालं असेल? तर काल रात्री स्वतःहून माझ्याशी भांडली आणि आज स्वतःहून नॉर्मल वागते. हिला विचारू का काय झालं ते? पण हिचा मूड चांगला आहे. उगाच मी कालच्या भांडणाची आठवण करून दिली तर पुन्हा भांडायला सुरुवात करेल. काय करू, विचारू की नको? पण इतक्यात विचारायला तर पाहिजे, नाहीतर उगाच डोक्यात तेच विचार येत राहतील. आता मनाला प्रश्न पडला तर त्याचे उत्तर मिळायलाच हवं. मी मोठी हिंमत करून बायकोजवळ गेलो आणि तिला विचारलं, एक विचारू का? विचारा की. काल तू माझ्याशी का भांडलीस? अहो, काल ना ते मी एक कथा लिहित होती, ज्यामध्ये नवरा बायकोचं भांडण होतं. पण काही केल्या ती कथा जमतच नव्हती. त्यामध्ये खरापणा येत नव्हता. म्हणूनच मग मी तुमच्याशी थोडे भांडले. त्यानंतर ती कथा पूर्ण केली आणि आश्चर्य म्हणजे ती कथा एकदम छान जमली. मग बायको सहजपणे म्हणाली, अरे देवा, म्हणजे हे सर्व फक्त कथेसाठी? मी रात्रभर झोपलो नाही या विचाराने मला किती टेन्शन आलं होतं. तुम्ही पण ना खूप हळवे आहात हो. अगदी कोणत्याही गोष्टीचं पटकन टेन्शन येतं तुम्हाला. बायकोच्या उत्तराने मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली, पण या उत्तराने आणखी नवीन प्रश्न माझ्यापुढे उभे राहिले. ते म्हणजे तिच्या लिखाण प्रवासात माझा नेमका कसा प्रयोग होईल याची काही शाश्वती नव्हती. खरे आहे, लेखिका होणे सोपे नाही, पण एका लेखिकेचा नवरा होणे अगदी सोपे नव्हते बरं का. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज.